नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून. आज आपण एक अत्यंत गंभीर विषय घेऊन आलोय, सार्वजनिक ठिकाणी दुर्दशा आणि अधिकाऱ्यांची बेपर्वाई. पाचोरा बसस्थानक जिथून रोज हजारो लोक प्रवास करतात, शासकीय नियमानुसार प्रत्येक सार्वजनिक स्थळी, मग ते शासकीय असो, निमशासकीय असो, महामंडळ असो किंवा खाजगी मॉल्स असो, स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ही बंधनकारक आहे. पण पाचोऱ्यातील ST महामंडळाच्या बसस्थानकाची स्थिती बघून तुम्ही हादरून जाल. जिथं पाणी पिण्याची व्यवस्था आहे तिथंच आजूबाजूला एवढी घाण साचलेली आहे की तिथे थांबण्यासही मन धजावत नाही. गुटख्याचे, पिचकाऱ्याचे थुंकीने भरलेले भिंती, दारूच्या बाटल्याचे तुकडे, हाच आहे प्रवाशांना मिळणारा स्वागत. तुम्ही आता व्हिडिओत बघू शकता, ही परिस्थिती कुठेही झाकता येणार नाही. आम्ही चौकशी केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न केला. वाहतूक निरीक्षकाकडे विचारणा केली असता त्यांनी त्यांच्याकडे जबाबदारी नाही असं उडवाउडवीची उत्तर दिलं. मग थेट सवाल विचारू, या दुर्गंधीयुक्त बसस्थानकाला जबाबदार कोण? प्रवाशांचा आरोग्य धोक्यात घालणं यालाच प्रशासन म्हणायचं का? शासनाचे नियम धाब्यावर, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असूनही वापरायची लायकीची नाही. स्वच्छता नावाला नाही, हा अपमान आहे पाचोऱ्याच्या जनतेचा. आता वेळ आली आहे जनतेने आवाज उठवायची. मी प्रशासनाला स्पष्ट शब्दात सांगू इच्छितो, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता आणि पाणी सुविधा या तुमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या आहेत. जर तुम्ही तुमचं काम करत नसाल तर Aarogyadoot News तुमच्या बेफिकिरीचा पर्दाफाश करत राहील. ही बातमी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच बातम्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि Aarogyadoot Newsला सबस्क्राईब करा. मी नरसिंग भुरे, पुन्हा भेटू आणखी एक थेट बातमीसह.